कसं काय मंडळी, बाहेर पडतोय पाऊस आणि आतमध्ये खावंसं वाटतं एकदम चमचमीत आणि गरम गरम असं काहीतरी. त्यामुळे आज मी रेसिपी केलेली आहे कांदा भजीची. आणि kanda bhaji एवढी छान आणि बघू शकताय तुम्ही किती कुरकुरीत आणि अशी मी करून दाखवलेली आहे. आवाज पण ऐकायला येतोय की नाही? तर इतकी छान अशी रेसिपी बनवून तयार होते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपी. सर्वात प्रथम घेतलेला आहे आपण कांदा. कांदे मी ते बिग साईजचे म्हणजे मोठ्या साईजचे कांदे मी चार कट करून घेतलेले आहेत, बारीक उभे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर घेतलेलं आहे मी एक एक वाटीला थोडं कमी बेसन आहे. त्याचबरोबर घेतलेलं आहे मी ते तांदळाचं पीठ. इथे घेतलेलं आहे मी थोडासा लाल मसाला, थोडंसं घेतलेलं आहे चवीनुसार मीठ, कांदा लसूण चटणी आणि इथे हळद घेतलेली आहे. सुरुवात करूया आता आपल्या कृतीला. तर आता सर्वात प्रथम आपण कांद्यामध्ये टाकून घेणार आहोत तांदळाचं पीठ. एक वाटी तांदळाचं पीठ इतकं मी घेतलेलं आहे आणि मी ते सगळं घातलंय, कारण तांदळाच्या पिठाला छान असा खुशखुशीतपणा येतो. आणि त्याचबरोबर घेतलेलं आहे बेसन पीठ. आणि या बेसनाच्या पिठात आम्ही घरीच तयार केलेलं बेसनचं पीठ आहे, त्यामध्ये थोडा मकासुद्धा टाकलेला आहे आणि धने पावडरसुद्धा आहे. त्यामुळे मी एक्स्ट्राची धने पावडर आतमध्ये ॲड करत नाही आहे. आता यामध्ये मी घेतलेले मी हळदी पावडर, लाल मसाला, चवीनुसार मीठ आणि कांदा लसूण चटणी. आता हे सगळं मी ॲड करत आहे. धणे पावडर मी एक्स्ट्राची ॲड करत नाही आहे, कारण जेव्हा पीठ आम्ही तयार केलं होतं तेव्हा त्यात धने ॲड केले होते, पण यामध्ये धने पावडर जेव्हा टाकताय तेव्हा छान चव येते. तर धने पावडर आवर्जून टाका भजीमध्ये, टेस्टही खूप छान येते. आता आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तसं लगेच होत नाही, तर आपल्याला एकदम हलक्या हाताने ते करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित मुरवायचं आहे. मी पाण्याचा वापर करणार नाही आहे, कारण कांद्याला खूप जास्त प्रमाणात पाणी सुटतं, पण एखाद्या वेळी लागू शकतं, तेव्हा एकाच चमचाभर पाणी आतमध्ये ॲड केलं तरी चालतं. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी असंच एक पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला करून ठेवणार आहे.
हे आता मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित झाकून एकदा बाजूला करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्या आतमध्ये पाणी सुटायला पाहिजे. चला तर मग ठेवूया आता हे पंधरा वीस मिनिटं. आता आपण बघूया कांद्याला कितपत पाणी सुटलं आहे आणि मी हे जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटांनी चेक करते. बघू शकता कांदा ओला व्हायला सुरुवात झालेली आहे. मी आता व्यवस्थित त्याला एकजीव करून घेते. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने पाणी सुटलं. मी एक ते दोन चमचे इतकं पाणी मी याला थोडंसं ॲड केलं, कारण मला एकदम पीठ सुकं सुकं वाटत होतं, त्यासाठी मी केलं. अजून थोड्याला पाणी सुटणार आहे, कारण थोडंसं तेल मी गरम करत ठेवते, तोपर्यंत हे आपल्याला आता व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे.
तर तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे आणि आता आपण तेलात टाकून घेऊया भजी. मी एक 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 करून भजी सोडतीये. तुम्ही म्हणाली तव्यात का करते, तर पहिल्यापासून अगदी पहिल्यापासून माझी मम्मी तव्यातच भाकरी सुद्धा आणि जे काही करायचं असेल वड्या पुरे, त्यानंतर जरी काही तळणीचं काही करायचं असेल तर मम्मी त्यातच करते आणि छान सुद्धा होतं तिथे. मी एक एक करून भजी सोडली आहे, तर आता आपण जरा परतून घेऊया. माझी मम्मी कढईत कोणताच तळणीचा पदार्थ करत नाही, कढईतच हा सॉरी तव्यातच करते आणि भाकरी सुद्धा तव्यातच होतात. तर भजी मी पलटून घेते. तर आपण बघू शकताय भजी थोडीशी लाल व्हायला सुद्धा सुरुवात झाली आहे. भजी तर लाल होतीच आहे. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, कारण तुमचाच सपोर्ट आम्हाला असाच जर मिळत राहिला तर आम्हाला आणि उत्साह येईल व्हिडिओ करायला. आणि दुसरी गोष्ट अशी की व्हिडिओ आता टाकायला लेट होत आहेत, कारण जो व्हिडिओ एडिट करतो माझा भाऊ तो सध्या इथे नाहीये आणि मला सुद्धा केकच्या ऑर्डर्स असतात, नवीन असून सुद्धा बऱ्यापैकी ऑर्डर्स मला मिळत आहेत, त्यामुळे थोडा लेट होतोय व्हिडिओ टाकायला. पण ठीक आहे, मी सगळं मॅनेज करतीच आहे, पण मला तुमचा सपोर्ट हा नक्की मिळाला पाहिजे आणि त्यासाठी मी अजून प्रयत्न सुद्धा करते आहे. तर बघू शकताय आपल्या भज्या सुद्धा खूप छानपैकी तळल्या जात आहेत.
भजीला खूप छान असा ब्राऊन कलर सुद्धा आलेला आहे, बघू शकताय. तर आता आपण ही भजी काढून घेऊया. थोडासा लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला तो कलर व्यवस्थित दिसत नसेल मे बी, पण खरंच छान कलर आलेला आहे भजीला. तर आता आपण ही पूर्ण भजी काढून घेऊया आणि सेम प्रोसिजरने दुसरी भजी टाकून घेऊया. तर आता मी सेम पद्धत वापरून दुसरी सुद्धा भजी टाकून घेत आहे.
बघू शकताय तुम्ही किती छान अशी आपली kanda bhaji बनवून तयार आहे. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि हो, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, म्हणजे तुम्हाला चुलीवरील नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ बघता येतील.